शॅम्पूमध्ये फक्त या 3 वस्तू ॲड करा आणि तुमचे केस एवढ्या वेगाने वाढतील, लांब होतील की तुम्ही स्वतःच पाहून खूप खुश व्हाल. सुंदर आणि सोपी अशी मी आज तुमच्यासाठी रेमेडी आणली आहे की ज्याने खूपच सोप्या पद्धतीने कमी वेळात आणि कमी खर्चात तुमचे केस लांब तर होतीलच, पण तुमचे केस ड्राय फ्रीझी असतील तर मऊ मुलायम होतील. तुम्ही केस धुतल्यानंतर केस सुकवण्यासाठी टॉवेलचा वापर करता तेव्हा तुम्ही तुमच्या टॉवेलवर सगळीकडे केसच केस पाहता, केस विंचरताना कंगव्यात केसच केस पाहता, तेव्हा तुम्ही खूप निराश दुःखी होत असाल आणि विचार करत असाल की असेच जर चालत राहिले तर थोड्याच दिवसात टक्कल पडायला लागेल. तसं तर आजकाल केस गळती ही फार कॉमन समस्या झाली आहे, पण केस गळती ही जास्त प्रमाणात जे लोक आपल्या केसांची जास्त म्हणजे योग्य ती काळजी घेत नाहीत किंवा त्यावर ध्यान देत नाहीत किंवा त्यासाठी टाईम देऊ शकत नाहीत त्यांचे केस गळती होण्याचे प्रमाण जास्त होते. काही कारणे तर जेनेटिक्स पण असतात जे की पिढी दर पिढी चालत राहतात. आजची जी आपली रेमेडी आहे ती तुम्हाला या समस्येपासून सुटकारा मिळवण्यासाठी मदत करेल. आता जरी तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तरी केस धुतानाच तुम्ही तुमच्या केसांची काळजी घेऊ शकाल, ते पण कमी वेळात आणि कमी खर्चात. या रेमेडीसाठी ना तुम्हाला जास्त वेळ देण्याची जरूरत आहे, ना जास्त खर्च करण्याची, ना पॅक लावून तासनतास वेट करण्याची जरूरत. फक्त तुम्हाला याने तुमचे केस धुवायचे आहेत याने, आणि मग तुम्ही स्वतःच तुमच्या केसांवर याचे मॅजिकल रिझल्ट मिळालेले पाहाल. याने केसांचे गळणे तुटणे एकदम कमी होईल आणि तुमचे केस चमकदार मऊ होतील. चला तर मग आपण या रेमेडी बनवायला सुरुवात करूया. आणि जर तुम्हाला माझी ही रेमेडी हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. चला तर आपण रेमेडी सुरू करूया. या रेमेडीला बनवण्यासाठी आपल्याला तांदूळ लागणार आहेत. तुम्ही जे पण तांदूळ वापरता ते यूज करा. यासाठी आपल्याला इथे 4 चमचे तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही 2 वेळा स्वच्छ पाण्याने हे तांदूळ धुवून घ्या, म्हणजे तांदळावरील जी घाण असेल, जी कोटिंग चढवलेली असेल ती निघून जाईल. या तांदळामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालून रात्रभरासाठी भिजत ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी हे पाणी असे दुधासारखे झाले असेल, तांदळाचे सगळे गुण या पाण्यामध्ये आले आहेत. तांदळाचे पाणी हे केसांसाठी फार फायदेशीर ठरते. तांदळाच्या पाण्यामध्ये ॲमिनो ॲसिड असते, ते केसांना दाट मुलायम बनवते. आता हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचे आहे.
आता नेक्स्ट इन्ग्रेडियंट आपण टाकणार आहोत कोरफडीचे जेल. कोरफडीची साल आपण आधी काढून घ्यायची आहे आणि आतील जेल, कोरफडीचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे फ्रेश कोरफड अवेलेबल नसेल तर तुम्ही तुमच्या आवडीचे मार्केटमधील जे जेल यूज करता ते यात टाकू शकता. ॲलोवेरा जेल घरगुती इलाज करण्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे. यात पण भरपूर प्रमाणात ॲमिनो ॲसिड असते. हे केसांच्या मुळांना मजबूत करते आणि मुळे मजबूत तर आपोआप केसांचे तुटणे पण कमी होते आणि केसांची वाढ होण्यास मदत होते आणि केसात चमक पण येते. आता यात आपल्याला 2 चमचे ॲलोवेरा जेल ॲड करायचे आहे. हे ॲलोवेरा जेल आपण व्यवस्थित राईस वॉटरमध्ये मिक्स करून घेऊया. त्यात आपल्याला नेक्स्ट इन्ग्रेडियंट ॲड करायचा आहे ते म्हणजे लिंबू. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असते. लिंबाच्या रसाच्या वापराने डोक्यातील कोंडा दूर होतो. यासाठी आपण येथे 2 टेबलस्पून लिंबाचा रस घेणार आहोत. डोक्यातील कोंडा दूर झाल्याने केस गळती पण थांबते आणि लिंबूत असणारे व्हिटॅमिन सी कोलेजन उत्पादनास प्रोत्साहन देते आणि केसांची वाढ वाढवते.
आपल्याला या रेमेडीत नेक्स्ट वस्तू ॲड करायची आहे ती आहे शॅम्पू. यात तुम्ही कोणताही शॅम्पू जो तुम्ही यूज करता तो ॲड करू शकता. मी डव शॅम्पू यूज करत आहे, हा माझा आवडता शॅम्पू आहे. इथे मी एक शॅम्पूचा पाऊच घेतला आहे, म्हणजे एक चमचा शॅम्पू जवळजवळ त्यात येतो.